Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
40वां कलम आले बरं. 41 42 अगोदर येतं का 40 अगोदर येतं? 40 अगोदर येतं. बघा, संविधान लिहिणाऱ्यांनी, संविधान एकट्याच माणसाने लिहिलंय, किती जवळपास 3 वर्ष लागलेत. डॉक्टर BR आंबेडकरांनी संविधान लिहिताना तुमच्या माझ्यासाठीच 340वां कलम अगोदर लिहिलं आणि मग SCचं STचं बाकीच्यांचं. काय सांगतं 340वां कलम? 340वां कलम सांगतं भारताच्या राज्यक्षेत्रातील सामाजिक व शैक्षणिक दृष्ट्या मागास असलेल्या वर्गाच्या स्थितीचं व त्यांना ज्या अडचणी सोसाव्या लागतात त्याचे अन्वेषण करणे आणि अशा अडचणी दूर करण्यासाठी व त्यांची परिस्थिती सुधारण्यासाठी संघ राज्याने कोणत्याही राज्याने कोणत्या उपाययोजना कराव्या या संबंधी आणि त्या प्रयोजनाकरता संघ राज्याने किंवा कोणत्याही राज्याने कोणती अनुदाने द्यावीत व त्याकरता शर्तींना अधीन राहून अशी अनुदाने द्यावीत या संबंधी शिफारशी करण्याकरता राष्ट्रपतीला त्यास योग्य वाटतील अशा व्यक्तीचा मिळून बनवलेला आयोग ज्या आदेशाद्वारे नियुक्त करता येईल आणि असा आयोग नियुक्त करणाऱ्या आदेशाद्वारे आयोगाने अनुसरायची कार्यपद्धती निश्चित करण्यात येईल. दोन महत्वाचे निकष आहेत. कुठला? सामाजिक दृष्ट्या मागास आणि शैक्षणिक दृष्ट्या मागास. मराठी सामाजिक दृष्ट्या मागास आहेत की नाही? कारण खोलेबाई नावाची बाई आजही आम्हाला बरोबरीचं मानत नाही. मराठी सामाजिक दृष्ट्या मागास आहेत की नाहीत? शाहूराजाला राज्याभिषेक, शाहूराजाला आंघोळीच्या वेळेला शूद्रांचे मंत्र म्हटले. मराठी सामाजिक दृष्ट्या मागास आहेत की नाही? शिवरायांचा राज्याभिषेक सोहळा नाकारला. मराठी सामाजिक दृष्ट्या मागास आहेत की नाही? तुकोबारायांचा अभंगाचा गाथा बुडवला. आणि म्हणून ब्राह्मणांच्या ब्राह्मणी धर्मानुसार आणि भारतीय संविधानानुसार मराठी देखील सामाजिक दृष्ट्या मागास आहेत, त्यांच्यात शैक्षणिक दृष्ट्या देखील मागास आहेत. म्हणून 340वां कलम सांगतं वेळोवेळी अशा जातींचा काय व्हावा, सर्वे व्हावा, एखादा आयोग नेमला जावा.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.